नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण उन्हाळ्यातील स्पोकन इंग्लिश म्हणजेच समर व्हॅकेशनचे तास घेत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजही मी तुम्हाला समर व्हॅकेशनमधील स्पोकन इंग्लिशचा असाच एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्यामुळे तुमच्या इंग्रजी बोलण्यामध्ये शंभर टक्के भर पडणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. विद्यार्थ्यांनो, आपल्याला स्पोकन इंग्लिश कशासाठी लावायची आहे? आता बऱ्याच पालकांचं म्हणणं असतं की सुट्ट्या आहेत, मुलांना अभ्यासाला काहीतरी सवय असायला पाहिजे किंवा मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पण लूज असू नये किंवा त्यांचं जे अभ्यासातील सातत्य आहे हे सातत्य कमी होऊ नये, यासाठी भरपूर पालक प्रयत्न करत असतात. त्यांच्याच प्रयत्नांना एक सपोर्टील सपोर्टेड म्हणून आपण हे व्हिडिओ तयार करत आहोत. विद्यार्थ्यांनो, याचा उपयोग तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी बोलत असताना नक्कीच होणार आहे. मी तुमच्यासाठी खूप छोटे छोटे शॉर्ट शॉर्ट असे सेंटेन्सेस तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे तुम्हाला आणखीन सेंटेन्सेस बनवता येत आहेत. विद्यार्थ्यांनो, आता आज आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बोलत असताना कशा पद्धतीने एखाद्याला <coughs> विचारायचं आहे काय की सर हे तुमचं आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न विचारतो किंवा मग चांगलं आहे, चांगलं सर्व काही चांगलं आहे, चांगल्याबद्दल बोलायचं आहे किंवा एकदम तुम्हाला त्याच्यावर असं रिॲक्ट व्हायचं आहे एखाद्या गोष्टीवर, त्यासाठीचे वाक्य असतील किंवा फक्त तुम्हाला काय हवं आहे यासाठीचे वाक्य असतील, तर हे वाक्य मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, your sir म्हणजे तुमचं किंवा साहेब. आता एखाद्या आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहेत आणि त्यांना आपल्याला काहीतरी द्यायचं आहे, काहीतरी विचारायचं आहे, सर हे तुमचं आहे का, किंवा तुमची वस्तू, तुमचा चहा, तुमचं दूध, तुमचा ड्रेस, तुमची बॅग, तर अशा ज्या काही वस्तू आपल्याला द्यायच्या असतात, समजा एखाद्याला द्यायच्या आहेत, आपल्यापेक्षा सिनियर आहेत किंवा मग आपण त्यांना सर रिस्पेक्टली बोलतोय, साहेब हे तुमचं आहे किंवा सर हे तुमचं आहे, अनोळखी व्यक्ती आहे तर तुमच्याजवळ त्यांची एखादी वस्तू राहिलेली आहे तर त्यांना तुम्हाला ते सुचवायचं आहे, सांगायचं आहे, तर your sir, तर तुमचं, सर हे तुमचं आहे असं आपल्याला सांगायचं असतं. जसं की आपला चष्मा साहेब किंवा मग सर तुमचा चष्मा. मग तुमच्याकडे एखादं तुमच्या जवळ राहिलेलं आहे, शेजारीच आजोबा आहेत किंवा सिनियर एखादे सर आहेत, तर त्यांना तुम्हाला सांगायचं आहे, सुचवायचं आहे, सर तुमचा चष्मा इकडे आहे, ते शोधतायत दुसरीकडे, तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीने सांगू शकता? Your glasses sir. तुम्ही कसं सांगू शकता तुमचा चष्मा इथे आहे, तो सर your glasses किंवा सर तुमचा चष्मा इकडे आहे, असं तुम्ही त्यांना सुचवू शक शकता. त्याच्यानंतर बघा, सर तुमचा चहा, साहेब तुमचा चहा, तर तुम्ही ते कसं सुचू सुचवू शकता? Your tea sir, तुमचा चहा घ्या सर, अशा पद्धतीने. किंवा मग तुमची पिशवी, साहेब तुमची पिशवी घ्या, सर तुमची पिशवी घ्या, तुमची बॅग घ्या, तर युअर्स बॅग सर प्लीज, अशा पद्धतीने तुम्ही त्यांना ते सांगू शकता. एखाद्याचं पार्सल आलं आहे, मॅम your parcel, तुमचं हे पार्सल आलं आहे, किंवा सर your parcel, हे तुमचं पार्सल आहे. अशा पद्धतीने अगदी सहज आणि छोटंसं वाक्य पण अर्थपूर्ण असणार आहे असं वाक्य तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. त्याच्यानंतर एखाद्याचं पत्र द्यायचं आहे तुम्हाला, काही टेलिग्राम द्यायचा आहे, काही मेसेज त्यांना तुम्हाला द्यायचा आहे, तर सर युअर्स असं म्हणून तुम्ही त्यांना त्यांच्या वस्तू, त्यांच्या ज्या काही थिंकिंग आहेत त्या तुम्ही त्यांना पोहोच करू शकता किंवा त्यांच्यापर्यंत त्या देऊ शकता. त्याच्यानंतर एखादी चांगली गोष्ट आहे, तुम्हाला सांगायचं आहे, एखाद्याला सुचवायचं आहे, तू जे करतोयस ते खूप चांगलं आहे, तुझा प्रयत्न चांगला आहे, तुझा प्रश्न चांगला आहे, तुझं उत्तर चांगलं आहे, तर चांगलं एखाद्याला बोलत असताना आपण त्याला गुड हा शब्द वापरतो. तर एखाद्याने प्रश्न विचारला तर गुड क्वेश्चन्स असं आपण म्हणू शकतो. एखाद्याचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आवडलाय, त्याचं रिप्लाय तुम्हाला द्यायचं, तुम्ही कसं म्हणाल, गुड क्वेश्चन, तुझा प्रश्न खूप छान होता, त्यानुसार उत्तर द्यायला सुद्धा तुम्हाला खूप फ्रेश आणि व्यवस्थित वाटणार आहे. किंवा मग गुड आन्सर, तुम्ही एखादा प्रश्न विचारलाय, समोरच्या व्यक्तीने उत्तर दिलंय, तुम्हाला त्याचं उत्तर सजेशन खूप आवडले, त्याचं ओपिनियन तुम्हाला खूप आवडले, त्याचं मत तुम्हाला आवडले, तर तुम्ही गुड म्हणून त्याचं कौतुक करू शकता. ठीक आहे, एखाद्यानं चांगलं काम केलं तर गुड वर्क असं पण तुम्ही त्याला म्हणू शकता. मग चांगलं उत्तर आहे असं जर सांगायचं असेल तर तुम्ही काय सांगता, गुड आन्सर, खूप छान उत्तर the less तू. किंवा मग चांगली एखादी योजना आखली आहे, समजा तुमची ट्रिपची योजना आखली आहे, सुट्ट्या आहेत, दोन दिवसासाठी तुम्हाला बाहेर जायचं आहे, तर तुम्ही खूप एक्सायटेड झालात, ते कल्पना ऐकून पटकन तुमच्या तोंडातून एक आश्चर्याचा उद्गार पडणार आहे, wow, good idea, good job, good plan, या पद्धतीनं चांगली कल्पना आहे, गुड आयडिया, खूप छान कल्पना आहे, खूप सुंदर सुचलंय तुला, हे सांगायचं असेल, चांगला प्रयत्न कर, गुड इफोर्ट, इफोर्ट, चांगला प्रयत्न कर, अशा पद्धतीने तुम्ही त्यांना सांगू शकता, एखाद्याला बोलू शकता. अगदी छोटे छोटे पण प्रभावशाली हे वाक्य तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच वापरा आणि याचा वापर तुम्हाला शंभर टक्के अगदी स्मार्ट बनवणारा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एकदम बरोबर आहे किंवा एकदम ॲब्सोल्युटली तुम्हाला सांगायचं आहे खूप काहीतरी एकदम करेक्ट आहे, म्हणजे तुम्ही एवढं त्याच्यामध्ये मिसळून गेलात की तुम्हाला ते एवढं आवडलंय की म्हणजे तुम्हाला एखादा टक्काही त्याच्याबद्दल काही निगेटिव्हिटी नाही आहे तुम्हाला, म्हणजे एवढं पॉझिटिव्ह आहात तुम्ही त्या गोष्टीबद्दल, तर तुम्ही त्यासाठी ॲब्सोल्युटली हा शब्द वापरू शकता. म्हणजे बघा, एकदम एखाद्याने अँसर सांगितले तर एवढं शतप्रतिशत बरोबर आहे, खूप खूप बरोबर आहे की त्याच्यामध्ये म्हणजे असं कुठल्याच प्रकारचं तुम्हाला काही तुमचं मतच नाहीये, विदाऊट असं निगेटिव्ह असं काही मतच नाहीये, त्यावेळेला तुम्ही सांगू शकता ॲब्सोल्युटली राईट, एकदम बरोबर आहे, थोडंही चुकीचं नाही आहे. त्यावेळेला तुम्ही कसं सांगू शकता? ॲब्सोल्युटली राईट. तुम्ही पूर्ण शंभर टक्के सहमत असता त्या गोष्टीशी. एकदम चुकीचं सांगताय त्यांना, बिलकुल बरोबर नाही आहे, तुम्ही सांगू शकता ॲब्सोल्युटली रॉंग, एकदम चुकीचं आहे हे, बिलकुल बरोबर नाही आहे असं सांगत असताना तुम्ही काय सांगू शकता? ॲब्सोल्युटली रॉंग, ॲब्सोल्युटली इम्पॉसिबल, एखादी गोष्ट आहे अशक्य आहे. आता काही म्हणजे जमिनीवर तारे आणणं शक्य नाही आहे, ही एकदम चुकीची गोष्ट आहे. तर ॲब्सोल्युटली रॉंग, हे खूप चुकीचं आहे, इम्पॉसिबल आहे, अशक्य आहे, अशक्य आहे, ॲब्सोल्युटली इम्पॉसिबल. खूप सोपं आहे, ॲब्सोल्युटली इझी. जसं की तुमच्यासाठी इंग्रजीचा हा व्हिडिओ ॲब्सोल्युटली इझी असणार आहे विद्यार्थ्यांनो, एकदम स्पष्ट, ॲब्सोल्युटली क्लिअर. काहीही बोला, काहीही करा, कुठल्याही गोष्टी असू द्या, त्या क्लिअर ठेवा. तर ॲब्सोल्युटली क्लिअर. ओनली, फक्त चहा हवाय, फक्त आजच जायचंय, फक्त उद्याच जायचंय, फक्त जेवण हवंय, फक्त दूध हवंय, फक्त पाणीच हवंय, फक्त खिचडीच खायची आहे, फक्त पोळीच खायची आहे, फक्त भाजीच खायची आहे, फक्त इडलीच खायची आहे, किंवा मग फक्त अभ्यासच करायचा आहे आणि फक्त व्हिडिओज बघायचे. ठीक आहे, तर या फक्तसाठी तुम्हाला यूज करायचा आहे ओनली. ओनली टुडे प्लीज, फक्त आज बाहेर जायचे तुम्हाला, ओनली टुडे प्लीज. किंवा मग फक्त आत्तासाठी मला फ्री सोडा, ओनली नाव, फक्त आत्ता प्लीज, दहा मिनिट, एखादा तास, दोन तास, प्लीज नाव, कृपया आत्ता, प्लीज, ओनली, ओनली, फक्त आत्ता, ओनली नाव प्लीज, फक्त फक्त आत्ताच. ठीक आहे, फक्त आत्ता. ओनली वन, एकच प्लेट पाणीपुरी हवे, ओनली वन, फक्त एकच प्लेट. ठीक आहे, तसं तर पाणीपुरीनी कोणाचं फक्त एक प्लेटवर भागतच नाहीये, हं? तरीही फक्त एक, ओनली वन, फक्त एकदा, फक्त एकदा सांगायचं असतं तर ओनली वन्स, ओनली वन्स, फक्त एकदाच मला हे काम करायचं आहे, फक्त एकदाच, ओनली वन्स. त्याच्यानंतर फक्त दोन दिवस, only two days, only two days, फक्त दोन दिवस, only fifteen days, only first week, फक्त पहिला आठवडा. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला तुम्हाला एखाद्याला कन्व्हिन्स करायचंय, खूप मायेने कन्व्हिन्स करायचंय, खूप दया दाखवायची आहे स्वतःबद्दल इतरांच्या मनामध्ये, तर ओनली शब्द तुम्ही नक्कीच मागून किंवा नक्कीच बोलून तुमचा हट्ट पूर्ण करू शकता. कारण काही शब्दांमध्ये अशी जादू असते विद्यार्थ्यांनो की जर आपण तो शब्द उच्चारला, बोलला, त्या पद्धतीने बोलत गेलो तर आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी आपण मिळवू शकतो. मम्माकडून आपल्याला मोबाईल हवा आहे फक्त एका तासासाठी, only one hours please mamma, एवढं जरी तुम्ही बोललात तर तुमची आई एका तासासाठी तुम्हाला नक्कीच मोबाईल देणार आहे. पण तुम्ही मोबाईलचा हट्ट करायचा नाही आहे आणि घेतला तरी आपल्याला फक्त समर व्हॅकेशनचे व्हिडिओज बघायचे आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.